ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली आश्रमात साक्षी विरोधात पुरावे शोधण्यासाठी आलेले आहेत, तर प्रिया तिच्या बालपणीच्या वस्तूचं गाठोडं तिथून नेण्यासाठी. दरम्यान प्रिया ज्या पेटीमागे लपलेली असते तीच पेटी नेमकी अर्जुनला दिसते. आजच्या भागात दाखवले आहे की तो ती पेटी काढायला जातो, मात्र ती पेटी काही जागची हालत नाही. दुसरीकडे साक्षी आणि महिपत नवा प्लॅन करत असतात. पार्टीतून गायब झाल्यानंतर साक्षी आश्रमात गेलीच नव्हती हे त्या दोघांना सिद्ध करायचं असतं. C C T V camera नसलेल्या एका सुनसान जागी ते दोघे पोचतात आणि महिपत साक्षीला सांगतो की आज तिने त्या परिसरात वेडीवाकडी गाडी चालवावी. त्यानंतर गाडीतून बाहेर पडल्यानंतर रस्त्याच्या कडेला येऊन एखाद्या दारुड्याप्रमाणे उलटी करावी. साक्षीने केलेला हा अभिनय तो कॅमेऱ्यामध्ये कैद करणार असतो, जेणेकरून त्या रात्री काय घडलं असं कोणी विचारलं तर ती तिची कथा त्यांना नीट सांगता यावी. साक्षी महिपत केवळ कोर्टाला नव्हे तर त्यांच्या स्वतःच्या वकील रविराजला पटेल अशी कहाणी रचायची असते. खून झाला त्या रात्री ती आश्रमात आलीच नव्हती हे सिद्ध करण्यासाठी बापलेकीचा हट्टा सुरू आहे. आश्रमात अर्जुन सायली मिळून ती पेटी बाहेर काढतात, पण त्यांना समोर आलेली प्रिया दिसत नाही. शेवटी संधी साधून प्रिया तिथून पळ काढते. त्यानंतर पेटीत काही सापडत नाही. त्यानंतर प्रियाला आठवतं की तिने गाठोडं कुठे लपवून ठेवलंय. ती त्या जागी शोधाशोध करते तेव्हा तिला ते गाठोडं सापडतं, मात्र धक्का लागून तिच्या हातून कंदील पडतो. अर्जुन सायली कुठून आवाज आला पाहण्यासाठी धावतात. त्यानंतर प्रिया किचनमधून पळत असताना तिथेही काही पाडते. अर्जुन सायली तिथे पोचेपर्यंत ती पळून जाते. अर्जुनला संशय येतो की त्याच्या व्यतिरिक्तही कोणीतरी आश्रमात आहे. तर प्रिया तिचं गाठोडं घेऊन आश्रमाबाहेर पडते आणि नंतर अर्जुन सायली अडकण्यासाठी पोलिसांना फोन करते. आश्रमात चोर घुसल्याचं सांगून ती पोलिसांना बोलावून घेते. दुसरीकडे सायली अर्जुनच्या खोलीचा लाईट चालू दिसल्याने अस्मिता ते काय करताय बघायला त्यांच्या खोलीत जाते, पण तिथे ते दोघे नसल्याने तिला आश्चर्य वाटतं. ती मुद्दाम आरडाओरडा करून सर्वांना बोलावून घेते. अर्जुन सायली घरात नसल्याने सर्वजण काळजी करू लागतात. आश्रमात अर्जुन आणि सायलीला काहीच पुरावे मिळत नाही. सायली केवळ साक्षीविरोधात पुरावे शोधत असते, पण अर्जुन सायलीच्या भूतकाळाची माहिती देणारं ते गाठोडंही शोधत असतो. शेवटी काहीही न मिळाल्याने दोघे तिथून निघायचं ठरवतात. तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि दोघांनाही बाहेर पडता येत नाही. शेवटी आश्रमाच्या मागच्या जागेत असणाऱ्या गवताच्या ढिगाऱ्यात दोघे लपतात. त्यावेळी पोलीस त्या ढिगाऱ्यात काही आहे का हे तपासण्यासाठी जेव्हा काठी मारून बघतात आणि तो मार सायलीला लागू नये या कारणाने अर्जुन स्वतःवर झेलतो.